इकडे Latur जिल्ह्यामध्ये अजगर सापडणं हे खरं तर दुरापास्त आहे, पण याच लातुरात तब्बल 10 फूट लांब आणि 35 किलो वजनाचा अजगर आढळून आला. 2 दिवसांपूर्वी लातूरच्या जलालपूर भागात हा अजगर असल्याची माहिती स्थानिक सर्पमित्रांना मिळाली होती. त्यांनी या अजगराचा शोध घेतला, पण लोक घाबरून या अजगराला ठार मारतील अशी भीती या सर्पमित्रांना होती. त्यामुळे त्यांनी वन विभागाची मदत घेतली आणि या अजगराला कासार शिरसी या भागातल्या पाणवठ्यामध्ये सोडण्यात आलंय.
हा, तस त्याच्या घरात गेल्यानं वाटलं.